खूपच सुंदररित्या वळसंग गावामध्ये सर्वधर्म समभावाचं एक जबरदस्त उदाहरण असलेली श्री रामलिंग चौडेश्वरी यात्रा सुरू झालेली आहे, ज्याच्या पहिल्या दिवसाचं जे व्हिडिओ आत आमच्या यूट्यूब चॅनलवर आलेला आहे, जे तुम्ही आतापर्यंत बघितलेलाच असेल. खूपच सुंदररित्या काल जे आहे वामनायकाच्या आगमनाने जे आहे या भव्यदिव्य यात्रेची सुरुवात झाली आणि आज जे आहे या भव्यदिव्य यात्रेचा दुसरा दिवस म्हणजेच अ, नृसिंह मिरवणूक जे आहे नृसिंह मिरवणूक जे आहे आज गावामध्ये पार पडली. आणि आता जे आहे आपण गावातील सरपंच साहेब व या भव्य दिव्य अशा यात्रेचे चेअरमन साहेब या सर्वांशी बोलणार आहोत, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार अंटद साहेब, सर्वप्रथम तुमच्यापासून सुरुवात करूया. तर नमस्कार.
नमस्कार साहेब.
अंटद साहेब जे आहेत वळसंग गावचे अ, सरपंच साहेब आहेत, ज्यांनी जे आपल्याला खूप सारं समर्थन जे आहे त्यांचं आहे आपल्याला. तर अंटद साहेब, पूर्ण यात्रा कशा प्रकारे चालली आहे तुमच्या गावामध्ये आता सध्याला?
आमच्या गावात कुठल्याही यात्रा होऊ द्या, एकदम शांततेनं, कुठल्याही अनुचित प्रकार न घडता सर्व जाती धर्माचे मिळून करतात. आमच्या गावात आज परत प्रथा आहे. आज परत कुठल्याही जत्रेमध्ये आमचं भांडण गिंडण काय झालं नाही. रिकाम्या वेळी होतील पण जत्रेमध्ये आम्ही आणू देत नाही. आणि सगळ्या धर्माचे लोक आहेत, मुस्लिम आलेत, दलित आलेत, सगळ्या लोकांचे.
तर जत्रेची सुरुवात क- कोणत्या तारखेपासून होते आणि किती दिवसांची पूर्ण जत्रा असते?
आता ते अमावस्यावरनं असतं आहे. आता तीन वर्षांनी एकदा जूनमध्ये येत आहे, म्हणजे अधिक मास असला ना ते जूनमध्ये येत आहे, नंतर ते मेच्या एंड तीन तीन वर्ष.
तर आज दुसरा दिवस होता, तर लोकांचा प्रतिसाद कसं दिसतोय तुम्हाला या यात्रेसाठी?
लोक काय भरपूर येऊ लागलेत साहेब, अपेक्षेपेक्षा जास्त. आम्हालाही अपेक्षा एवढं नव्हतं की एवढं लोक येतील, कारण पाऊस लागला आहे आणि सगळीकडं ब- सगळीकडेच पाऊस आहे, तरी पण एवढं एवढा पावसात वगैरे सगळं भिजून करून स्वमनाने कोणालाही न बोलवता कुठं अजून ॲडव्हर्टाईज बी नाही, तरी पण एवढं लोक जमू लागले.
तर एक सरपंच म्हणून तुम्ही या यात्रेबद्दल लोकांना काय बोलू इच्छिता, लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
जत्रेमध्ये कोणाचं काही अडचण आलं तर आम्ही जबाबदार आहे. पाण्याचं म्हणा, लाईटचं म्हणा, रस्त्याचं म्हणा, किंवा त्यांचं काय बी अडचण असेल, दवाखान्याचं वगैरे सगळं व्यवस्था केलेलं आहे साहेब. आणि त्यांनी अजून बी काय अडचण सांगितलं तरी आम्ही ग्रामपंचायत किंवा समस्त आम्ही वळसंगकडूनच मी प्रथम नागरिक म्हणून आम्ही करायला तयार आहे.
तर धन्यवाद साहेब. तर चेअरमन साहेबांसोबत पण बोलूया. नमस्कार रे साहेब.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ ಸಾಹೇಬ್ರ.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ पहिला या पब्लिक.
ನನ್ನ ಹೆಸರು ಚನ್ನಬಸಪ್ಪ ಶರಣಪ್ಪ ಖೈರಾಟೆ. ನಾ ಶ್ರೀ ರಾಮಲಿಂಗ ಚೌಡೇಶ್ವರಿ ಮಂದಿರ ಟ್ರಸ್ಟ್ದು ಅಧ್ಯಕ್ಷ ಇದ್ದ. ನಮ್ಮದು ಹಿಂದಿನ ತನಕ ಪುರಾತನ ಒಂದು ದೋನ್ ಅಡಿಸೆ ವರ್ಷ ಆಯಿತು ಜಾತ್ರೆ ನಡ್ಕೋತ ಹೊಂಟಿದ್ದದ. ಅಗ್ದಿ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದ ದವ್ರಿಗೆ ತೊಗೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ತೊಗೊಂಡು ಕಿಸಿಂದ ನಾವು ಜಾತ್ರೆ ಮಾಡ್ತಿರ್ತೇವೆ. ಎಲ್ಲಿ ಭೀ ಗಾಲ್ಬೋಟ್ ಬರಲಾರ್ದೆ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸಂಭಾಳಿಸಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಊರಂದು ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ವ್ಯಕ್ತಿ ಕರೆದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಅವರಿಗೆಲ್ಲ ಶಾಂತ ಕಮಿಟಿ ಅದು ಇದು ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಪದ್ಧತಿ ತೊಗೊಂಡು ಐದು ಆರು ದಿನ ಜಾತ್ರೆ ನಾವು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಮಾಡ್ತಿರ್ತೇವೆ. ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ್ಯ, ಊರ್ದವರು, ಆಜಿ ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚದವರು ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತಾರೆ ನಮಗೆಲ್ಲರೂ. ನೀವು ಬಿಂದಾಸಾಗಿ ಇದು ಮಾಡಿರಿ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಇರ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ನಮಗೆಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅವ್ರದ್ದು ಗಾ ಊರು ವತಿಯಿಂದ, ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ನಾನು ನಮ್ಮ ಊರಿಂದು ಜನರಿಗೆ ಮತ್ತು ಬಂದಂಥ ಭಕ್ತರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ನಾ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತೀನಿ ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ನನ್ನ ಕಡೆಯಿಂದ ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ತೋರು.
ಮತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ, ಇದು ಎಲ್ಲ ಏನತ್ತರಿ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಅದು ಇರ್ತದೆ, ಅದು ಮಂದಿರ್ ಟ್ರಸ್ಟ್ ಅಲ್ಲಿದು ಇರ್ತದೇನು ಭಕ್ತಗಣ ಕೊಡ್ತಾರ ಅದು?
ನಾವು ಮಂದಿರ ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಮಾಡ್ತಿರ್ತೇವೆ. ಯಾರು ಭಕ್ತರು ಕೊಡ್ತಾರೆ, ಶಕ್ಯತೋ ಯಾರು ಕೊಡ್ತಾರೆ ಅವ್ರ ಹೆಸರು ನಾವು ಹಾಗೆ ಇದು ಮಾಡ್ತಿರ್ತೇವೆ. ಇವತ್ತು ಇವತ್ತು ಇವ್ರು ಕೊಟ್ಟರು ಅಮುಕ ಅವ್ರ ಹೆಸರು ನಾವು ಅಲ್ಲಿ ಬರಿತಿರ್ತೇವೆ. ಅದೇ ಪ್ರಮಾಣ ಯಾರು ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಭೀ ನಮ್ಮದು ಟ್ರಸ್ಟ್ ಕಡ್ದು ಕಾಯಮ್ಮ ವರ್ಷಾನುವರ್ಷ ಮೂರು ದಿವ ನಾಲ್ಕು ದಿವಸ ಕಂಟಿನ್ಯೂ ಇರ್ತದೆ.
ನಿಮ್ಗೆ ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಐತ್ರಿ ಇದು ಅಧ್ಯಕ್ಷ ಪದಿಗ?
ನಾ ಬಂದೀಗ ಹತ್ತನೇ ವರ್ಷ ಚಾಲು ಐತಿ.
ಹತ್ತನೇ ವರ್ಷ ಆಯ್ತು. ಪೈಲ ಯಾರಿದ್ರಿ ಅಧ್ಯಕ್ಷದು?
ಮಾಶಾಳಿ ಸುರೇಶ್ ತಿಳಿದ್ದು ಆಳಗಿನ ಹಿಡ್ದು ಜವಳಜೋಳ ಈಗ ಚಾಳೀಸ್ ವರ್ಷ ಆಯಿತು ನಾ ಇದ್ರೊಳಗೆ ಮಾಡ್ತಿರ್ತ.
ಹಾಂ, ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಿಮ್ಗೆ ಈಗ ಸೇವೆಗೆ ಇಲ್ಲಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ನಮ್ಮ ಅಪ್ಪವ್ರು ಹಿಡಿದು ಪೈಲ ಹಿಡಿದು ನಮ್ಮ ಅಪ್ಪವ್ರು ಇದ್ದರು ಅಧ್ಯಕ್ಷ. ಅದು ಸಮಾಜದ್ದು ಟ್ರಸ್ಟ್ದು ಸೋಮಣ್ಣಪ್ಪ ಮೇ ಕಾಶಪ್ಪ ಮೇತ್ರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಅವ್ರದ್ದು. ಆದ ಬಳಿಕ ಸುರೇಶ್ ಮಾಶಾಳಿಗೆ ಮಾಡ್ದು ಅವ್ರಿಗೆ ಇದು ಆದ ಬಳಿಕ ಈಗ ನನಗೆ ಮಾಡ್ರ ಸಮಾಜದವರು.
ಬದಲ್ ಹ್ಯಾಂಗ ಆಗ್ಯದ್ರಿ ಯಾತ್ರೆದಾಗ? ಭಾಳ ವರ್ಷ ಆಯ್ತು ಯಾತ್ರಾ ಚಾಲು ಆದ, ಬದಲ್ ಹ್ಯಾಂಗ ಹ್ಯಾಂಗ ಆಗ್ಯದ ಇದು ಎಲ್ಲ ಜಾತ್ರೆದಾಗ?
ಬದಲಂದ್ರೆ ಜನತಾ ಹೆಚ್ಚಾಗ್ಯದ ಈಗ, ಬರ ಮಂದಿದು ಅಪೇಕ್ಷೆ ಹೆಚ್ಚದ, ನೋಡೋದು ಅಪೇಕ್ಷೆ ಹೆಚ್ಚದ, ಗರ್ದಿ ಭಾಳ ಬೆಳಗತ್ತದ. ಅದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ನಾವು ಬಿ ಟ್ರಸ್ಟ್ದವರು ಊರ್ದವರು ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ್ಯ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾರ. ಎಲ್ಲರಿಗೆ ಬಂದಿದ್ದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಇದು ಎಲ್ಲ ನಾವು ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಪೈಲ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆ. ಈಗ ನಾವು ಬಂದ ಬಳಕ ಒಂದು ಇದು ಐದನೇ ವರ್ಷ ಚಾಲು ಅದು. ನಾವು ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಸುದ್ನಕ ಬಂದ ಮಂದಿಗೆ ಏನೂ ಭೀ ಇಲ್ಲ ಅನ್ಬಾರ್ದು ಈ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಚೌಬೀಸ್ ತಾಸು ಮಹಾಪ್ರಸಾದ ಇಟ್ಟಿದ್ದೆವು ನಾವು. ಅದರಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಜಾತ್ರೆಗೆ ಬಂದು ಮಹಾಪ್ರಸಾದ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಂದು ಅಪೇಕ್ಷೆ ಅದು.
ಪೊಲೀಸ್ ಪ್ರಶಾಸನದು ಹ್ಯಾಂಗದ್ರಿ ಸಮರ್ಥ ನಿಮ್ಗೆ ಇದು ಎಲ್ಲ ಯಾತ್ರೆಗೆ?
ಆದ ಸಮರ್ಥನ ಅದು ಪೊಲೀಸ್ ಖಾತದು ನಮ್ಮದು ಸನಗಲೆ ಸಾಹೇಬ್ರು ಇವರು ಅಗ್ದಿ ಮೂರು ವರ್ಷ ಆಯಿತು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅಜ್ಜಿಬಾತ್ ಒಂದು ದಿನ ಭೀ ಇದು ಮಾಡಿಲ್ಲ ಅವ್ರು ನಮಗೆ, ಪ್ರತಿಯೊಂದಕ್ಕೆ ಸಾಥ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಅದರಿಂದ ವ್ಯವಸ್ಥಿತ ನಡೆದದು.
तर धन्यवाद साहेब, खूप सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केला. सरपंच साहेब धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी जे आम्हाला समर्थन केलात. तर अशाच प्रकारे जे आहे वळसंग गावामध्ये ही भव्य दिव्य यात्रा गेल्या कित्येक हजारो वर्षांपासून जे सुरू आहे आणि या यात्रेमध्ये जे आहे आतापर्यंत कसल्याही प्रकारचा भांडण तंटा, कसल्याही प्रकारचा जातीय तेढ जे आहे झालेला नाही आणि हीच या गावची परंपरा आहे आणि हीच या गावची जी आहे एक समृद्धी आहे की या गावामध्ये जे आहे प्रेमाने सर्व लोक जे आहे सालोख्याने राहतात. आणि आज जे फक्त दुसरा दिवस होता, उद्या जे आहे ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी आपल्याला पाहायला भेटेल. तर भेटूया उद्या. धन्यवाद.
मिठाई वाला नाम तो सुना होगा. मिठाई वाला पेंटर चौक सोलापुर में स्थित सोलापुर शहर के सबसे मशहूर नमकीन, स्वीट्स और बेकरी प्रोडक्ट के विक्रेता हैं, जो न जाने कितने सालों से सोलापुर शहर के सभी लोगों की सेवा में उपलब्ध हैं. मिठाई वाला के सभी प्रोडक्ट फ्रेशली बेक्ड होते हैं, फ्रेशली बनाए हुए होते हैं, जो वो खुद अपने बेकरी में बनाते हैं, जिसके लिए जो है आप सभी के लिए एकदम फ्रेश प्रोडक्ट बनाने के लिए फ्रेश इंग्रेडिएंट्स का जो इस्तेमाल किया जाता है, जो हाईटेक मशीनरीज़ की मदद से जो है यहाँ पर आप सभी के लिए बेहतरीन बेकरी प्रोडक्ट जो है बनाए जाते हैं, स्वीट्स बनाए जाते हैं और उसके साथ साथ आप सभी के लिए नमकीन बनाए जाते हैं. ये बेहतरीन शॉप सोलापुर शहर के सभी लोगों की जो है पिछले कई सालों से सेवा में उपलब्ध है. द मिठाई वाला में आपको फ्रेशली बेक्ड टोस्ट, पाव, ब्रेड और खारी जैसे अनगिनत बेकरी प्रोडक्ट का लुत्फ़ मिलेगा. द मिठाई वाला में आपको सोलापुर शहर का सबसे बेहतरीन केक कलेक्शन देखने मिलेगा, जिसमें अनगिनत फ्लेवर्स, कलर्स, शेप्स और डिज़ाइंस का शुमार है. मिठाई वाला अपने बेकरी प्रोडक्ट के लिए ही नहीं बल्कि अपने नमकीन के लिए भी बहुत ज़्यादा मशहूर है. मिठाई वाला के पास नमकीन की भी अनगिनत वैरायटी आपको देखने के लिए मिलेगी. उसके साथ साथ द मिठाई वाला अपने नाम के जैसा ही मीठा है, जहां पर आपको मिठाई में भी अनगिनत वैरायटी देखने के लिए मिलेगी. द मिठाई वाला के सिर्फ यही प्रोडक्ट नहीं बल्कि बहुत सारे अनगिनत प्रोडक्ट हैं जो आपको सिर्फ इस बेहतरीन स्टोर को विज़िट करने के बाद ही देखने के लिए मिलेंगे, क्योंकि इस पूरे वीडियो में जो है हम पूरे प्रोडक्ट नहीं दिखा सकते. तो मिठाई वाला की टीम आप सभी की सेवा में चौबीसों घंटे सातों दिन तैनात है सोलापुर शहर के पेंटर चौक में, और उसके साथ साथ हम जोमेटो और स्विगी पर भी आपकी सेवा में मौजूद हैं. द मिठाई वाला केटरर्स न जाने कितने सालों से लोगों की खिदमत में मौजूद है, जो अपने ग्राहकों को शुद्ध शाकाहारी भोजन का जो है बेहतरीन लुत्फ़ उठाने का एक मौका दे रहा है, जो सिर्फ शादी ही नहीं बल्कि हर प्रकार के कार्यक्रमों में आपके पसंदीदा भोजन पदार्थ का जो है एक बेहतरीन अनुभव दिलाने के लिए तैयार हैं, जिनके अलग-अलग प्रोडक्ट की जो है लिस्ट आपको यहाँ पर दिख रही होगी. तो फिर अब इंतज़ार किस बात का, दिए गए पते पर विज़िट कीजिए या फिर दिए गए नंबर पर कॉल कीजिए और अपना ऑर्डर बुक कीजिए. धन्यवाद.